नमस्कार, आपण 50 मराठी म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. म्हण अर्थ. घरोघरी मातीच्या चुली. सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. आयत्या पिठावर रेघोट्या ओढणे. दुसऱ्यापासून आयत्या मिळालेल्या संपत्तीवर चैन करणे. आवळा देऊन कोहळा काढणे. क्षुल्लक वस्तूंच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. खाऊन माजावे, टाकून माजू नये. पैशाचा, संपत्तीचा गैरवापर करू नये. अळीमिळी गुपचिळी. आपले गुपित किंवा रहस्य उघडकीस येऊ नये म्हणून गप्प बसणे. आगीतून उठून फोफाट्यात पडणे. लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात पडणे. आलिया भोगासी असावे सादर. जे नशिबात असेल ते भोगायला तयार असावे. इकडे आड तिकडे विहीर. दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. उंदराला मांजर साक्ष. एखादी वाईट गोष्ट करताना एकमेकास साथ देणे. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. एखादी गोष्ट आवडली असली तरी तिचा अतिलोभ बाळगू नये. एक ना धड भाराभर चिंध्या. एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्यामुळे शेवटी कोणतेही काम पूर्ण न होणे. एका हाताने टाळी वाजत नाही. कोणत्याही भांडणात भांडणाऱ्या दोन्ही बाजूकडील माणसे जबाबदार असतात. करावे तसे भरावे. दुष्कृत्य करणाऱ्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतातच. कामापुरता मामा. गरजेपुरते गोड बोलणारा मतलबी माणूस. काखेत कळसा गावाला वळसा. हरवलेली वस्तू जवळपास असल्याचे लक्षात न आल्याने सर्वत्र शोधणे.
कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. आपलाच मनुष्य आपल्या नुकसानीला कारणीभूत होणे. कोल्हा काकडीला राजी. सामान्य कुवतीची माणसे क्षुद्र वस्तूच्या प्राप्तीनेही संतुष्ट होतात. खाई त्याला खवखवे. जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते. गरजवंताला अक्कल नसते. गरजू माणसास प्रसंगी मनाविरुद्ध गोष्टसुद्धा मान्य करावी लागते. गर्वाचे घर खाली. गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावा लागतो. गाढवाला गुळाची चव काय? अडाण्याला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही. एकटा जीव सदाशिव. एकटा माणूस चिंतामुक्त अन सुखी असतो. कशात काय अन फाटक्यात पाय. वाईटात आणखी वाईट घडणे. चोराच्या मनात चांदणे. आपले दुष्कृत्य उघडकीस येईल अशी सदैव भीती वाटत राहणे. ओठात एक आणि पोटात एक. सांगताना एक सांगणे पण करताना वेगळेच करणे. झाकली मूठ सव्वा लाखाची. मौन पाळून अब्रू राखणे. तहान लागल्यावर विहीर खणणे. एखाद्या वस्तूची गरज निर्माण झाल्यावर ती मिळवण्यासाठी धावपळ करणे. कर नाही त्याला डर कशाला. ज्याने वाईट काम केले नाही त्याला भीती वाटण्याचे कारण नाही. दगडापेक्षा वीट मऊ. मोठ्या संकटापेक्षा लहान संकट सुसह्य वाटणे. कळते पण वळत नाही. चांगल्या गोष्टी कृतीत आणणे कठीण आहे. कुंपणाने शेत खाल्ले. ज्याच्या हाती रक्षणाचे काम दिले त्यानेच नुकसान केले. देश तसा वेश. परिस्थिती लक्षात घेऊन त्यानुसार वागावे. दैव देते कर्म नेते. अनुकूल परिस्थितीचा फायदा उठवता न येणे. खाल्ल्या मिठाला जागणे. मालकाशी प्रामाणिक राहून संकटकाळी मदत करणे.
नाव मोठे लक्षण खोटे. भपका मोठा पण वस्तुस्थिती नेमकी विरुद्ध असणे. नाचता येईना अंगण वाकडे. आपल्यातील उणेपणा झाकण्यासाठी दुसऱ्या वस्तूला नावे ठेवणे. नाकापेक्षा मोती जड. कनिष्ठ व्यक्ती वरिष्ठाहून वरचढ होणे. नावडतीचे मीठ अळणी. नावडत्या माणसाने केलेले चांगले काम देखील वाईटच दिसते. नवी विटी नवे राज्य. सगळीच परिस्थिती नवीन असणे. वराती मागून घोडे. योग्य वेळ निघून गेल्यावर काम करणे. प्रयत्नांती परमेश्वर. कितीही अवघड गोष्ट प्रयत्नांनी साध्य होते.
हातच्या कंकणाला आरसा कशाला? प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीला पुराव्याची गरज नसते. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. दोघे भांडत राहिले तर तिसरा त्यातून लाभ मिळवतो. मनी वसे ते स्वप्नी दिसे. जशी इच्छा असेल तशी स्वप्ने पडणे. वासरात लंगडी गाय शहाणी. अडाणी लोकात अर्धवट शहाण्याला मोठेपण लाभते. रात्र थोडी सोंगे फार. कामे पुष्कळ पण ती पार पाडायला वेळ न पुरणे. लहान तोंडी मोठा घास. आपल्या योग्यतेस न शोभेल असे वर्तन करणे. हाजीर तो वजीर. जो वेळेवर हजर राहील त्याला संधीचा फायदा होईल. इच्छा तेथे मार्ग. कोणतीही गोष्ट करायची इच्छा असली की काहीतरी मार्ग सुचतोच.